आत्ताचा बिझनेस ट्रेंड कुठून येतो? तर तो येतो यूट्यूबवरून, तो येतो फेसबुकवरून, तो येतो इंस्टाग्रामवरून, तो अजून काही व्हॉट्सअपवर येतो.
येस, सोशल मीडियावरनं. येस.
मेजरली लोकांच्या डोक्यात ही थॉट चालू असते की आम्हाला बिझनेस करायचा आहे.
हं.
खूप सारे यूट्यूबर्स मार्केटमध्ये आलेत की जे आयदर एखाद्या बिझनेसची माहिती देतात, मग त्यांचा गोल चुकीचा नाही आहे, त्यांना त्यांचं काम करायचं आहे.
हं.
पण मग अशा वेळी काही मोजके यूट्यूबर्सची गडबड काय होते की ते प्रत्येक बिझनेसमध्ये ते लाखो करोडो सांगतात.
येस, घर बसल्या.
आता ती त्यांची का चूक नाहीये ते मी सांगतो, कारण ऍक्च्युली बघणाऱ्याला ते आकडे ऐकायला आवडतात म्हणून ते तसं बनवलं जातं, राईट?
<chuckles> हं. बरोबर आहे.
मधल्या काळात काय झालं होतं, आपल्याकडे चावडीकडे कॉल सेंटरला नॅचरली फोन यायला लागले बनाना पावडरचे.
बरोबर.
ठीक आहे, तुम्ही पण हा ट्रेंड ऐकला असेल, राईट?
हं.
बनाना पावडरचे कॉल जर यायला लागले तर मी सहज इंस्टाग्रामला एकदा सर्च केलं होती बनाना पावडर, मग नॅचरली मला पण काही रील दिसायला लागले, बरोबर?
हं. हं.
युट्यूबवर बघितलं बनाना पावडर, तर मग आता खूप लोकांनी जे युट्यूबर आहेत किंवा इन्फ्लुएन्सर आहेत त्यांनी ते खूप सुंदर पद्धतीने सांगितलं कि बनाना पाउडर सिर्फ 8 रुपए और 10 रुपए केजी में ये बनाना मिलता है और आपको प्रोसेस करके इतना करके ये करके वो करके इंडिया मार्ट से निकाल के आप ऑनलाइन इतना बेच सकते हैं.
हं.
आणि मग ते प्रूफ म्हणून, म्हणजे ते लोक इतकं त्यांचं परफेक्शन वापरतात की प्रूफ म्हणून मग अमेझॉन फ्लिपकार्टवरचं प्रोडक्टचे फोटोग्राफ टाकले जातात
येस. हं. हं.
की 40 रुपये डझन केळी आणि तिला डायरेक्ट 8,000 रुपये केजी, तर ते जर त्या याच्यात दिसायला लागलं तर लोक एकदम एक्साइट होतात.
हं. एक्साईट होता तुम्ही.
मग आता ही पहिली आयडिया, बनाना पावडर बघितली.
हं. हं. बराच वेळा असं होतं, बिझनेस डिसाईड करायचा आहे, पण जेव्हा मी फेसबुक किंवा YouTubeला बघते व्हिडिओज, त्या खूप साऱ्या व्हिडिओ बघितल्यावर कन्फ्युजन आहे, नेमका कुठला बिझनेस करू किंवा माझ्यासाठी कुठला सुटेबल आहे. तर अशा वेळेस तुम्ही काय सजेस्ट कराल?
<clears throat> Okay, खूप छान. ॲक्च्युली आत्ताचा बिझनेस ट्रेंड कुठून येतो? तर तो येतो यूट्यूबवरून, तो येतो फेसबुकवरून, तो येतो इंस्टाग्रामवरून, तो अजून काही व्हॉट्सअपवर येतो.
येस, सोशल मीडियावरनं. हं. येस.
मेजरली लोकांच्या डोक्यात ही थॉट चालू असते की आम्हाला बिझनेस करायचा आहे आणि म्हणून मग खूप सारे यूट्यूबर्स मार्केटमध्ये आलेत की जे आयदर एखाद्या बिझनेसची माहिती देतात, मग त्यांचा गोल चुकीचा नाही आहे, त्यांना त्यांचं काम करायचं आहे.
हं. हं.
पण मग अशा वेळी काही मोजके यूट्यूबर्सची गडबड काय होते की ते प्रत्येक बिझनेसमध्ये ते लाखो करोडो सांगतात.
येस, घर बसल्या.
आता ती त्यांची का चूक नाहीये ते मी सांगतो, कारण ऍक्च्युली बघणाऱ्याला ते आकडे ऐकायला आवडतात म्हणून ते तसं बनवलं जातं, राईट?
<chuckles> हं. बरोबर आहे.
सो पहिले तर मला असं वाटतं की दाखवणारा चूक करतोय का किंवा त्यांनी करायला पाहिजे का, यापेक्षा माझं म्हणणं आहे की बघणाऱ्याला ती तारतम्य सांभाळावं लागेल की मला जरी मी एखादी बिझनेस आयडिया बघितली तरी मला त्याचा अनालिसिस करता यायला पाहिजे की अच्छा, प्रत्येक बिझनेसमधूनच लाखो करोड जर मिळायला लागले तर कसं काय सॉर्ट आउट होणार, राईट?
हं. ओके. हं. बरोबर आहे. हं.
सो आपण एक उदाहरण घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मधल्या काळात काय झालं होतं, आपल्याकडे चावडीकडे कॉल सेंटरला नॅचरली फोन यायला लागले बनाना पावडरचे.
बरोबर.
ठीक आहे, तुम्ही पण हा ट्रेंड ऐकला असेल, राईट?
हं.
तर बनाना पावडरचे कॉल जर यायला लागले तर मी सहज इंस्टाग्रामला एकदा सर्च केलं होती बनाना पावडर, मग नॅचरली मला पण काही रील दिसायला लागलं, बरोबर?
हं.
युट्यूबवर बघितलं बनाना पावडर, तर मग आता खूप लोकांनी जे युट्यूबर आहेत किंवा इन्फ्लुएन्सर आहेत त्यांनी ते खूप सुंदर पद्धतीने सांगितलं कि बनाना पाउडर सिर्फ 8 रुपए और 10 रुपए केजी में ये बनाना मिलता है और आपको प्रोसेस करके इतना करके ये करके वो करके इंडिया मार्ट से निकाल के आप ऑनलाइन इतना बेच सकते हैं.
हं.
आणि मग ते प्रूफ म्हणून, म्हणजे ते लोक इतकं त्यांचं परफेक्शन वापरतात की प्रूफ म्हणून मग अमेझॉन फ्लिपकार्टवरचं प्रोडक्टचे फोटोग्राफ टाकले जातात, राईट?
येस. हं.
अशा वेळी माणसांनी ते आकडे बघितले आणि मग जी केळी मी 8 रुपये, 10 रुपये किंवा 40 रुपये घड, तुमच्याकडे काय रेट आहे आता,
हं. हां, घेतो बरोबर. हां, ₹40-50 डझन आहे.
राईट? म्हणजे आपण त्याला घड म्हणू की 40 रुपये डझन केळी आणि तिला डायरेक्ट 8,000 रुपये केजी, तर ते जर त्या याच्यात दिसायला लागलं तर लोक एकदम एक्साइट होतात.
हं. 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 एक्साईट होतात लगेच.
मग आता ही पहिली आयडिया, बनाना पावडर बघितली, बनाना पावडर बघतो ना बघतो, मग एक तुम्ही लेडीज म्हणून जर आता घरात बसून आहात आणि तुम्ही जर असं बघितलं की अरे काल परवा मी केळी घेतली दारावरती, तेव्हा ते 10-12 केळी 40 रुपयाची मिळत होती आणि इकडे ऑनलाईन एवढं विकलं होतं, करू काय मी बिझनेस?
हं. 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 केळी, राइट. हं. हं, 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 हं.
पहिलं.
बरोबर.
दुसरं, अजून एखादी अशीच बिझनेस आयडिया येते. आता सध्या दुसरा एक ट्रेंड चालू आहे मोरिंगा पावडरचा.
हां, बरोबर.
ते खूप लोक मोरिंगा पावडर, मोरिंगा पावडर सध्या खूप खूप क्रेज आहे सगळीकडे.
हं.
ते क्रेज येते कुठून? तुम्ही क्रेज कुठं बघता? इंस्टाग्रामवर बघता.
ऑनलाईन आहे शक्यतो प्लॅटफॉर्मवर.
ज्याला लागतं तो कुठे नसतो. मी आपल्या चावडीच्या जर व्हिडिओज तुम्ही रँडमली आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती बघत गेला तर मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट आवर्जून सांगतोय, तुम्हाला जो बिझनेस करायचा आहे किंवा तुमची जी बिझनेस करण्याची इच्छा आहे ही गोष्ट ठीक आहे, इथपर्यंत ओके.
हं. हं.
याच्यानंतरची सगळ्यात महत्वाची स्टेप आहे की समजा हे बनाना पावडर किंवा हे मोरिंगा पावडर याचा ग्राहक कोण आहे, कुणाला लागते, कुणाला विकली जाईल, तर त्या व्हिडिओत ते काहीतरी थातुरमातूर थोडंफार सांगितलेलं असेल, राईट?
बरं, कोणाला लागते बरोबर. हं. हं. हं.
काही लोक खूप अभ्यास करून व्हिडिओ बनवतात, पण काही लोक उगाचच काहीतरी त्यांना तो चॅनल चालवायचा म्हणून ते व्हिडिओ बनवतात. मग प्रॉब्लेम असा होऊन जातो की त्यांनी सांगितलं की ये कॉस्मेटिक कंपनीज और पर्सनल केअर में इसकी बहुत डिमांड है.
हां.
मग आपण काय म्हणतो की अच्छा, मग त्याची मशीन बघितली पाहिजे कारण खरंच तिची डिमांड दिसती.
हं.
पण मी त्याला म्हणतो की ते आपण बघा दृश्यम मध्ये कसं सांगितलं तो 2 तारीख को आणि 3 तारीख को, राईट?
हां, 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 हां. हां.
तर मी माझ्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये पण सांगितलं की विजय साळगावकर टेक्निक काय आहे की अर्थात तो पिक्चर आहे, खूप सुंदर आहे, मला खूप आवडतो, पण टेक्निक कशी आहे की परत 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 जर सांगितलं गेलं की 2 तारीख 3 तारीख, 2 तारीख 3 तारीख बनाना पावडर बहुत बढ़ेगा, अमेझॉन पे बेचा जाएगा.
हं. हं.
मला बिझनेस करायचा ना, तर सिलेक्शन करताना पहिले काय करावं लागेल, कन्फ्युजन दूर करण्यासाठी समजा बनाना पावडर आवडली, मोरिंगा पावडर आवडली, तर याचं मार्केट कुठे आहे, याच्या मशिनरी कुठे आहे, याच्यावर लोक आजकाल बिझनेस सुरू करतात.
हं. हं.
म्हणजे काहीच अभ्यास नाही करत की अरे याची कॉस्ट ऑफ प्रोडक्शन काय असेल, याला खरंच कोणत्या क्वालिटीच्या मशीन घेतल्या पाहिजेत, या बिझनेसमध्ये ज्यांनी ऑलरेडी सुरू केले असेल त्यांना काय प्रॉब्लेम आलेले असतील, कसं ओव्हरकम केलं पाहिजे.
बरोबर. हं. हं, हं, हं. दिसलं की त्यांना ते सोपं वाटतं माहिती हे दिसतंय लगेच भेटेल.
हा
केळी काय आपल्याला दारात काय म्हणतात मार्केटमध्ये अवेलेबल होतं ना.
हा समोरच आहे.
हं.
मग आता ते कन्फ्युजन कसं काढावं जो तुमचा प्रश्न होता. आता कन्फ्युजन काढायला एकदम सोपी साधी पद्धत आहे, याचं मार्केट शोधावं. मग समजा आपण म्हणू की पकडून चालू की कॉस्मेटिक कंपनीजला, पर्सनल केअर कंपनीजला बेबी फूड्समध्ये लागतं, तर तुम्ही आता राहता अहिल्यानगरमध्ये, तर सगळ्यात पहिला बेसिक प्रश्न आहे, मग अहिल्यानगरमध्ये या कंपनीज आहेत का?
ओके. हं. ओके. हं. नसणार आहेत ऑब्व्हियसली.
नसणार. आता हे असं का घडतंय, हा अभ्यास न करताना सुद्धा लोक मार्केटमध्ये उतरतात की त्यांना प्रिडिक्टेड वाटतं की होईल, पहिले सेटअप करून घेऊ.
हां, सगळं करू.
मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की याच्यामुळे पुढे जाऊन गडबड, आता हा एक्सपिरियन्स कॉल आहे, जे लोक हा व्हिडिओ वगैरे असतील त्यांनाही समजेल.
हं.
आता तुम्ही ट्रेड एक्सपर्टमध्ये जे लोक तुमच्याकडे ऍडव्हर्टाईज करायला येतात, आपल्याकडे ऍडव्हर्टाईज करायला येतात, त्यात बनाना पावडरवाले लोक किती जण आहेत किंवा मॉर्निंग काय प्रॉब्लेम आहे या लोकांचा?
हं. 50 ते 60%. छोट्या कॅपॅसिटीने सुरू करतात आणि डोर टू डोर फिरतात किंवा मग नेमकं समजत नाही कुठे जाऊन विकू. मशीन घेतली, प्रोडक्शन सुरू केलंय, खर्च करून बसलेत, अगदी लोन घेतलंय आणि आता ते विचार करतायत की आता हे विकायचं कसं तेच समजत नाही.
अच्छा, म्हणजे आता जसा आवाज येतोय भंगारवाले, रद्दी पेपरवाले, अशी परिस्थिती आहे, खरंय.
ही येस. <laughs> Yes, yes.
मग त्यांना आता वाटतं की डोर टू डोर विकलं जाईल,
नाही, सगळं करून बसलेत ना आता, म्हणजे काय म्हणतात बँकेचे लोन वगैरे सुरू झालंय आणि आता त्यांना प्रश्न पडतोय आता मी बनवलंय सगळं, आता विकायचं कुठे? म्हणजे काय काहींच्या कॅपॅसिटी पण जास्त आहेत, 500 किलो पर्यंत आहेत.
राईट? हा, पण सेलिंगचा काही प्लॅन नाही.
सेलिंग काहीच नाहीये, अजिबात नाही.
म्हणजे बिझनेस सिलेक्ट करताना, म्हणजे ही तर पुढची स्टेप झाली ज्याच्यावर बिझनेस सिलेक्ट करतानाच पहिली बेसिक स्टेप आहे की यार त्यांनी अगोदर जर याचा अभ्यास उलटा पहिले केला असता, जर त्यांना तो जमत नसेल तर त्यातले जे एक्सपर्ट्स लोक आहेत त्यांना तो विचारला असता, त्याचं प्रॉपर नॉलेज घेतलं असतं, तर हा प्रॉब्लेम आला नसता.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे.
कॅपॅसिटीचा जो प्रॉब्लेम आहे, you are also expert in trade expert, marketing साईडला तुम्ही सध्या एवढी 2 वर्ष आले आपण काम करतोय.
हम्म.
मला एक सांगा की मेजर लोकांचा प्रॉब्लेम आहे की त्यांची फार छोटी कॅपॅसिटी आहे.
बरोबर.
मग ट्रेड एक्सपर्टमध्ये इव्हन ज्या तुम्ही B2Bच्या लीड आणताय त्यामध्ये कंपन्यांना 5-10 किलो बनवणारे बनाना पावडरवाले लागतात की मोठ्या कॅपॅसिटीचे लागतात,
हम्म. मोठी 1000 किलो, 2000 किलो अशी लागते त्यांना. आणि हे नॉर्मली किती करतात, 50-100 किलो ट्रायल बेसिसवर करतोय आम्ही, विकून बघतोय, अशी उत्तर येतात.
राईट? म्हणजे ट्रेंड आणि रियालिटीमध्ये काय कनेक्शन आहे ते समजून सांगा.
खूप फरक आहे, खूप फरक आहे.
तुम्ही इंस्टाग्रामवर नुसतं बनाना पावडर बघितलं, तुम्ही मोरिंगा पावडर बघितलं, अजून काय तुम्ही फलाना फलाना बघितलं, त्याच्या रियालिटीमध्ये न घुसता तुमच्या बजेटवर नुसता तुम्ही एक छोटासा बिझनेस म्हणून काहीतरी सुरू केलं पटकन, कारण तुम्हाला घाई झाली असते की पटकन काहीतरी करा.
हम्म. हम्म. घाई झालेली असते, त्यांना वाटतं पटकन होईल, ते दिसतंय ना पटकन होईल.
त्यात त्या योजनांचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं बऱ्याच वेळा की योजना ह्या तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आहेत, योजनांसाठी बिझनेस नाहीये.
हम्म. हम्म.
Am I right or wrong?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, काल परवा आपण त्या बचत गटांच्या प्रदर्शनाला गेलो, राईट?
येस. हम्म.
काय व्हेरिएशन होते, त्यात तुम्हाला गरजेचे असणारे किती प्रोडक्ट तुम्हाला तिथे भेटली. गरज म्हणतो, ग्राहकाची गरज.
काहीच नाही. सगळे पापड, लोणचे, मसाले एवढे स्टॉल होते. म्हणजे 90% मध्ये तेवढंच होतं. लोणचे, पापड, मसाले, कुरडया हे हे एवढंच होतं. दुसरं वेगळं काहीच नव्हतं तिथे.
म्हणजे गडबड कुठं होते, बिझनेस सिलेक्शन करताना तुम्ही ऑनलाईन दिसणारे जे ट्रेंड्स आहेत त्याचं मार्केट स्टडी, फील्ड स्टडी, नक्की त्याची गरज किती आहे हे जोपर्यंत अनालिसिस करत नाही तोपर्यंत ते प्रोडक्ट लॉन्च करण्यात काही उपयोग नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे.
बनाना पावडर ते आयडेंटिकल उदाहरण आहे, पण असे वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये अप अँड डाऊन चालू असतात.
हं,
बरं, कोणताच बिझनेस असा नाहीये की ज्याच्यामध्ये असं असं नाहीये, खालीवर आहे, सगळं डिपेंड करतं.
हं, हं. बरोबर.
यातूनही वाईट काय की युट्यूबवर किंवा मी इंस्टाग्रामवर एखादी सक्सेस स्टोरी पाहिजे, एवढ्यात तो सक्सेस स्टोरीचा एक पायंडा पडलाय.
हं. हां, बरोबर.
आता मला असं वाटतं ना कुठंतरी पुढे जाऊन सरकारने असं करावं की सक्सेस स्टोरी काढताना त्यांचे ऍक्च्युअल फिगर सांगितल्या पाहिजेत की खरंच हा किती कमवतोय.
हं, हं. बरोबर.
जर खरंच, कारण काय होतंय की कोणीतरी सुरू केलं, they are in a problem. म्हणजे काल परवाचं एक झूम मीटिंग मधलं मी उदाहरण सांगतो की आपल्याकडे माझ्या त्या नंदुरबारचा एक मुलगा आला आणि तो मला म्हटला की सर मला प्लॅटफॉर्म बेस्ड बिझनेस करायचा.
हं, हं.
कालचंच उदाहरण आहे, ठीक आहे.
ओके. हं,
मी म्हटलं का करायचं, तर तो म्हटला कारण माझ्या एका फ्रेंडनी, जो अँड्रॉइड ॲप डेव्हलपर आहे माझ्यासारखा, माझ्या फ्रेंडनी नंदुरबारमध्ये स्विगी झोमॅटो सारखा एक स्टार्टअप प्लॅटफॉर्म लॉन्च केलाय आणि त्याचं खूप भारी चालतो आणि त्याला खूप रिस्पॉन्स आहे.
हं, हं. ओके. बरं. हं.
तर मी म्हटलं त्याने ॲप बनवलंय का? तो म्हणला हा त्याने ॲप बनवलंय, मला पण तसंच ॲप बनवायचंय. बरं, मग मी त्याला नाव विचारलं आणि ते गुगल प्ले स्टोअरवर नाव सर्च केलं तर तुम्हाला गमतीशीर प्रकार सांगतो, त्या ॲपचे डाउनलोड होते फक्त 100.
ओके. हं, हं,
तर मी त्याला विचारलं की तू त्याला विचारलं होतं ना नक्की की हा बिझनेस जोरात चालतं?
हं, हं,
तर म्हणलं हा. मग तो म्हणला की आपलं एकदम जबरदस्त आहे, अख्ख्या नंदुरबारमध्ये आणि धुळ्यामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला ऑर्डर आहेत, स्विगी झोमॅटोपेक्षा आपल्याला जास्त ऑर्डर आहे. म्हणलं ॲपवर तर 100च आहेत, मग तो पर्सनल फोनवर ऑर्डर करतोय का, ज्याचा तो फोकस प्लॅटफॉर्मवर करतो.
हं. अच्छा.
आता काय झालं, तो मीटिंग झूम मीटिंग बुक करूपर्यंत आपली म्हणजे 2500 रुपये भरून झूमला येऊपर्यंत त्याच्या डोक्यात क्लिअर झालं होतं की त्याला मित्रासारखंच करायचं, कारण मित्र यशस्वी झालाय.
हं.
आणि जेव्हा मी पर्सनली फक्त ॲपचे डाउनलोड बघायला गेलो होतो ते 100 डाउनलोड होते, तर तोच कन्फ्युज झाला, अरे यार असं कसं झालं. म्हणजे मी म्हटलं अरे पण तू स्वतः ॲप डेव्हलपर आहे तर तू डाउनलोड नाही बघितले तर हे खोटं असेल.
हं. चेक करायला पाहिजे.
म्हटलं नाही नाही हे खोटं नसतं, म्हटलं हे बरोबर असतं.
बरोबर. हां, हां,
तर तो म्हटला की अच्छा नाही जरा कन्फ्युजनच झालं म्हणे माझं.
हां.
म्हणजे मार्केट सर्वे नीट केला का, कोणीतरी काहीतरी सांगितलं त्याच्यावरती त्या मित्रांनी तो डिसिजन घेतला आणि गडबड होत होती.
हं,
नशिबाने त्यांनी झूम मीटिंग बुक केली म्हणूयात, म्हणजे काय घडलं या चांगल्यात, पैसे जातात.
हं. बरोबर.
मी म्हणतो Chawadi is a commercial professional company.
हं.
आपण चार्जेस घेतो, 2500 रुपये आपण झूमला चार्जेस घेतो, पण मी तुम्हाला एक ॲश्युअर्ड गॅरंटी देऊ शकतो की तिसरा डोळा अशी एक मालिका होती बघा दूरदर्शन, चावडीचं काम आहे ना तिसरा डोळ्यासारखं काम करणं, की बाबा तुम्हाला एक थर्ड अँगल दाखवणं, तिसरा अँगल दाखवणं, की तुम्ही जो विचार करता त्याला दुसरा एक अँगल आहे, किंवा तुमची ती बेसिक तयारी झाली का त्याची स्क्रुटनी करणं.
बरोबर. तेच. हं, हं. हं.
2-2.5 लाख रुपये, 5 लाख, 10 लाखाचा त्या बनाना पावडरचा किंवा असा एखाद्या ऍपचा बिझनेस उभा करण्याच्या अगोदर जर एक एक्सपर्ट कॉल घेतला तर कदाचित आम्ही तुम्हाला ती एक वेगळी दिशा किंवा एक अँगल दाखवू शकतो.
हं. बरोबर. हं.
बऱ्याच लोकांना त्याला कशाला पैसे भरायचे, त्यापेक्षा आपण 2-5 लाखाची मशीन घेऊ.
हं.
5 लाखाची मशीन घ्यायला लोक तयार आहेत, पण त्याचं प्रॉपर नॉलेज घ्यायला तयार नाही.
बरोबर.
मग गडबड काय होते, पुढे जाऊन त्याच मशीन आपल्याकडं आता विकायला, आणि मग विकायला आल्यावर पण त्यांची इच्छा नसते की अच्छा जरा महागच आहे तुमचं पॅकेज, 4-5 रुपये तुम्ही घेता.
हं. विकण्यासाठी येतात. बरोबर. येस.
5 लाखाची 50 लाखाची मशीन विकायला आता त्यांना परत वाटतं की आता हे फ्रीमध्ये घ्या. मी त्यापेक्षा मशीनवाल्याला जर म्हणले असते की मशीन घेऊन जातो तुझी, प्रोडक्शन काढून बघतो आणि जर ते तयार झालं तर मग तुला देतो, असं केलं असतं तर जमलं असतं का?
हं. हं. बरोबर.
नसतं जमलं. मशीनवाला म्हणलं असतं तुला पैसे द्यावं लागतं.
हं.
याचा अर्थ सिम्पल साधी प्रोसेस आहे. बिझनेस करताना इन्व्हेस्टमेंट्स कुठे केल्या पाहिजेत, मशिनरी कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याचा मार्केट सर्वे काय सांगतोय, मार्केट काय सांगतोय, बायर्स किती आहेत, सेल कसा करावा लागेल, त्याचं प्रमोशन कसं करावं लागेल, मार्केटिंगला बजेट तयार करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी जर जी आयडिया तुम्हाला इंस्टाग्रामवर दिसते त्याचं जर या पद्धतीने अनालिसिस केलं तर प्रॉब्लेम सुटतील.
बरोबर. हं.
मग तुम्हाला 10 आयडिया येऊ द्या.
बरोबर. बरोबर.
जर तुमचं ते कन्फ्युजन असेल की ही आयडिया, ही आयडिया, ही आयडिया, ही आयडिया, मग चावडीकडे उद्योग मंथन सारखे प्रोग्राम आहेत. आता आपल्याकडे पर्सनल झूम मीटिंग चालतात, आपण वर्ष वर्ष BCP सारखे प्रोग्राम देतो.
हं.
जरी 8-10 हजार रुपये गेले तरी पण तुम्ही 8 लाखाचा आणि 10 लाखाचा धंदा करण्यापेक्षा एकदा त्या आयडियाचं डायरेक्शन क्लिअर करून घेतलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हं.
खरं आहे की नाही?
बरोबर.
या दिशेने जर गेलं तर असू दे ना 10 बिझनेस आयडिया, नो प्रॉब्लेम. आपण काय करू, आपलं कामच आहे की आपण ते एक एक आयडिया फिल्टर करून त्याला गायडन्स करू शकतो, पण त्याला तो कॉल घेता आला पाहिजे. 99% लोक आयदर कन्फ्युजन मध्ये राहणं पसंत करतात की हा मी बघते सध्या माझं चालू आहे ते सध्या, हा राईट.
हं. दूरच होत नाही कन्फ्युजन त्यांचं.
सो हा एक मेन सीन आहे. मग आता शेवटचा एक सांगतो, त्यामुळे तो जर कॉल घेतला डेफिनेटली खूप लोकांनी आपल्याकडे, मला असं वाटतं की चावडीत आल्यानंतर लोकांचे डोळे उघडतात आणि मग मला लोक म्हणतात मग तुमच्याकडे ट्रेनिंग घेतलं तर किती लोकांनी बिझनेस चालू केले.
हं.
म्हटलं चावडीचं काम ना बिझनेस सुरू करून देणं नाहीये, चावडीचं काम ना बिझनेस बद्दल माहिती देणं आहे.
हं.
कदाचित ती पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय.
बरोबर.
खूप लोकांनी मला प्रश्न, मग तुम्ही एवढी वर्ष आले काम करताय, मग तुम्ही किती लोकांना घडवलं?
हं.
मी म्हणतो नाही सर, आम्ही किती लोकांना वाचवलं हा पण विचारणा आम्हाला प्रश्न की यार हा तो लायकच राहत होता.
बरोबर आहे.
अच्छा असं पण असतं का? म्हणजे प्रश्न विचारणाऱ्याला पण हँगल माहित नाही की अच्छा पात्रता निकष आहे व्यवसायामध्ये की यार तुला ते नाही जमणार, तू ते करू शकशील का?
हं, हं, हं.
बनाना पावडर तुम्हाला, जसं तुम्हाला मी प्रश्न विचारतो की तुम्हाला जर आता म्हणलं की बनाना पावडरचे बाहेर हे छत्तीसगडमध्ये, तर तुम्ही आता जाऊ शकाल का लगेच?
हं. नाही.
मग मी म्हणतो जर तुम्ही जाऊ शकत नसाल ना तर तो बिझनेसच करू नका, असं तुम्हाला कोणी म्हणणारच नाही.
बरोबर आहे.
खरं की खोटं?
हं.
हे काम आपण झूममध्ये अगदी पैसे घेऊन करतो असं मी आवर्जून सांगतो, because we are a professional company.
हं, हं, हं.
Hopefully तुमच्या त्या बेसिक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळालं असेल. काही लोक शेवटचा प्रश्न विचारतो, मग सर तुमचा नंबर सांगा, आपल्या स्क्रीनवरती नंबर आहे.
हं.
थोडे कष्ट घ्यायला जर लोक शिकले, तुम्ही पर्सनली शिकलात तर आपला 7272971971 खाली नंबर दिसतो. थोडे कष्ट घ्या, व्हिडिओ जरा पॉज करून झूम करून बघा, आणि जर वाटलं की प्रोफेशनली आपल्याकडून हेल्प पाहिजे चावडीकडून तर डेफिनेटली आपल्या कॉल सेंटर नंबरला फोन करा, अपॉइंटमेंट बुक करा, then will do. Okay, thank you.